येवला तालुक्यातील अंदरसूल येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दिनांक 6 मंगळवार रोजी भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रशासकीय समितीचे सदस्य शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, महिला बालकल्याण विभागाच्या वंदना शिंपी, पुरवठा विभागाच्या सौ कुलकर्णी उपस्थित होते. शिंपी यांनी योजनेच्या संदर्भात महिलांना मार्गदर्शन केलं, तर प्रशासकीय समितीच्या सदस्य शेळके पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये सर्वसामान्य प्रत्येक घटकाला योजनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं योजनेच्या माध्यमातून महिलांना शिंपी यांनी योजनेच्या संदर्भात महिलांना मार्गदर्शन केलं, तर प्रशासकीय समितीच्या सदस्य शेळके पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये सर्वसामान्य घटक प्रत्येक घटकाला योजनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम राज्य सरकारच्या वतीने कसं योग्य पद्धतीने चालू आहे याचं विश्लेषण केलं. याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी अनेक जनकल्याणकारी योजना कशा थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या या संदर्भात उपस्थित अंदरसूलकरांना मार्गदर्शन केलं. महामंडळामध्ये मोफत बस सेवा असो, मुलींच्या मोफत शिक्षणाच्या बाबतीत घेतलेला निर्णय असो की लेक लाडकी योजना असो आणि आता नुकतीच जाहीर झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या सर्व योजना सर्वसामान्य घटकांसाठी मुख्यमंत्री यांनी राज्यात प्रभावीपणे राबवत असल्यामुळे सर्वसामान्य घटकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. या माध्यमातून राज्यभर तयार झाले असल्याचं तालुका प्रमुख शेळके यांनी सांगितलं. या शिबिराच्या माध्यमातून संपूर्णपणे कागदपत्रांची पूर्तता करून दिली जात आहे. तसेच यामध्ये महत्त्वाचा विषय रेशनच्या बाबतीत देखील नाव कमी करणे, नवीन नाव समाविष्ट करणे हे देखील तात्काळ करून दिले जात आहे. म्हणून या शिबिराला मोठा प्रतिसाद तालुक्यामध्ये मिळत आहे. या योजनेचे जवळपास 33,586 अर्ज मंजूर झाले आहेत. याचमुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या योजनेला मिळत आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे यांनी केले, तर आभार येथील सरपंच कविता कचरे यांनी मानले. यावेळी अंदरसूल येथील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, येथील सरपंच कविता कचरे, येथील जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राधाकृष्णन सोनवणे, भाजपाचे तालुका सरचिटणीस महेश देशमुख, उपसरपंच संजय लोढे ढोले, शिवसेना तालुका उपतालुका प्रमुख संतोष गोरख वलजे, शहर प्रमुख संदीप शेळके, किशोर बागुल, राजू पवार, भाऊसाहेब कचरे, भाजपाचे संतोष केंद्रे, कमलाकर देशमुख, शंकरराव गायकवाड, काकासाहेब देशमुख, नितीन जाधव, महेंद्र देशमुख, लाला पठाण, रशीद पठाण, अमोल गोपीनाथ सोनवणे, एकनाथ सोनवणे, एकनाथ जानराव, नारायण दादा देशमुख, कमलेश पाटील तलाठी, किरण बनकर तलाठी, मोहिते भाऊसाहेब झालटे मॅडम, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व अंदरसूल येथील नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.